आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. शहाजीबापूंचं मोठं भाकीत, शरद पवार ज्या दिवशी महायुतीसोबत येतील त्याच दिवशी. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मोठ्या मनानं महायुतीसोबत येण्याचा निर्णय घेतला तर त्यांचा महायुतीलाच फायदा होईल. ज्या दिवशी शरद पवार भाजपसोबत येतील त्या दिवशी महाविकास आघाडीला आपला गाशा गुंडाळावा लागेल, कारण महाविकास आघाडीचं तारू हे केवळ सध्या शरद पवार यांच्या नावावर शिल्लक आहे, असं भाकीत शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलंय. सांगोल्यात माध्यमांशी बोलताना शहाजीबापू पाटील म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा न्यायालयात, विधानसभा अध्यक्षांच्या सुनावणीत आणि जनतेच्या न्यायालयातही अजित पवार यांचाच ठरलेला आहे. त्यामुळे मोठे पवार महायुतीसोबत आले तर त्यांचा फायदाच होईल, तोटा तर होणारच नाही. एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील अशी आमची आणि राज्यातील जनतेची इच्छा होती, पण भाजप आमदारांचा रेटा आणि आकड्यांचा खेळ यामुळे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले असावेत. पण शिंदे हे कोणत्या खुर्चीवर बसलेत याला महत्त्व नाही, कारण गेल्या 2.5 वर्षाच्या काळात त्यांनी घेतलेले कष्ट, जनतेचे सोडवलेले प्रश्न, माझ्याच तालुक्यात एकही शेतकरी जलजळीताचे पैसे भेटले नाहीत असा नाही, एकही सातबारा तसा मिळाला तर मी राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे शिंदे हे लोकनेते झाले आहेत, त्यामुळे ते कुठल्याही खुर्चीवर बसले तरी प्रभावीपणे काम करतील असा दावाही शहाजीबापूंनी केला. ते म्हणाले, एकनाथ शिंदे हे दिल्लीच्या दरबारातील एक वजनदार नेता आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील त्यांचा दबदबा कुणीच पुसून काढू शकत नाही, कारण राज्यातील जनता शिंदेंच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. निकालाच्या दिवसापासून मी पक्षाचं काम करत नाही, मला काय द्यायचं याचा निर्णय सर्वस्वी एकनाथ शिंदे यांचा असणार आहे. पक्षीय असो किंवा शासकीय पातळीवरील असो, जी कोणती संधी एकनाथ शिंदे मला देतील त्या संधीचं मी सोनं करून दाखवेन. मी शिंदे यांच्या शब्दांच्या पुढे जाणार नाही, अशी कबुलीही माजी आमदार पाटील यांनी दिली. ते म्हणाले, ज्यांनी EVM आणली त्या काँग्रेस पक्षानेच आता EVMच्या विरोधात आंदोलनाची भूमिका घेतली, पण आतापर्यंत EVMवर शेकडो निवडणुका झाल्या, त्यामुळे EVM आणतानाच विचार करायला पाहिजे होता. आतापर्यंत EVMच्या विरोधात एवढ्या कडक तक्रारी झालेल्या नाहीत, त्या आजच का होत आहेत? काय दारुण पराभवामुळे विरोधकांना घरातून बाहेर पडणं मुश्किल झालंय. बाहेर रस्त्यावर राजकारणात कसं यायचं म्हणून विरोधकांनी शोधलेला हा मार्ग आहे. संजय राऊत हे आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व आहे. वन नेशन वन इलेक्शन ही भूमिका राष्ट्रहिताची आहे. जनतेचा आणि प्रशासकीय वेळेचा अपव्यय आहे. ते पैशाच्या तिजोरीवर पडणारा या सर्व गोष्टींचा विचार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा निर्णय घेतलाय.